अकोला शहरातील रायली जीनच्या शुभम कार्ड या दुकानाला आग लागून दुकान जळून भस्मसात झाले. अग्निशमन दलाने जेसीबीच्या साहाय्याने शटर तोडून आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न केलाय. प्राथमिक अंदाजे लाखोंचे नुकसान नोंदवले गेले असून तपास सुरू आहे. अकोला कावड पालखीच्या पार्श्वभूमीवर रायली जीन भागातील शुभम कार्ड दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राप्त प्राथमिक माहितीनुसार आगीच्या तीव्रतेमुळे दुकानाचे मोठे मालमत्ता नुकसान झाले असून सुमारे लाखो रुपयांचे नुकसान असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दुर्घटनेत कोणतीही मानवी हानी झाली नसल्याची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. आग नियंत्रित करण्यासाठी अग्निशमन दलातर्फे तात्काळ हजर राहून जेसीबीच्या साहाय्याने दुकानाचे शटर तोडण्यात आले आणि तज्ज्ञांच्या प्रयत्नांनी आग पसरायला आळा घालण्याचे काम सुरू ठेवले गेले. प्राथमिक अहवालांमध्ये आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे स्थानिक पोलीस आणि अग्निशमन विभाग संयुक्तपणे कारणे तपासीत आहेत. स्थानिक लोकांनी आणि जवळच्या दुकानधारकांनी सांगितले की ही दुर्घटना दुर्मिळ असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. प्रशासनाने घटनास्थळी तपासासाठी विनंती केली आहे आणि मालमत्तेची नोंदणी, पंचनामा व पुढील कारवाईसाठी प्रक्रिया सुरू आहे. दुकान मालक व संबंधित पक्षांना अधिकृत अहवालानुसार पुढील मदत व नुकसान भरपाईबाबत मार्गदर्शन दिले जाईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. प्रेक्षकांनी आणि स्थानिक रहिवाशांनी अधिकृत तऱ्हेने जाहीर झालेले अपडेट आणि पोलिसांच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन केले जात आहे.
जुना कॉटन मार्केटजवळ शुभम कार्ड नावाचं एक शॉप आहे. खूप जुनं शॉप आहे, 3 मजली इमारत आहे. त्याच्यामध्ये रात्री अंदाजे 1 वाजेनंतर आग लागली असं ऐकण्यात आहे. 19 तास झालेले आहे आग लागून. 25 ते 26 अग्निशामक दलाचे बंब येऊन गेलेत, गाड्या येऊन गेल्या, पण आग अजूनपर्यंत आटोक्यात आली नाही. ही आग आटोक्यात आली नाही, या आगीने उग्र रूप धारण केलं की अग्निशामक दलांच्या कर्मचाऱ्यांची हे अकार्यक्षमता आहे, हे याच्यावर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि 19 तासापर्यंत ही आग विझू कशी शकत नाही हा खूप मोठा एक प्रश्न आहे. म्हणजे आपण अकोल्यात सुरक्षित आहोत का हेच मला समजत नाही आहे. आणि पेपर प्रॉडक्ट्स असल्यामुळे आग खूप झपाट्याने आणि भयंकर लागलेली आहे. पण याच्यामध्ये एक अडचण अशी आहे की आज सर्व रस्ते बंद होते अकोल्यामध्ये, अनेक ठिकाणी वाहतूक वळवलेली आहे. पाचवा सोमवार असल्यामुळे आज इथे मिरवणुकी वगैरे असतात, त्यामुळे अग्निशामक दलाला थोडंसं आग विझवण्यात अडचण गेलेली आहे. परंतु मी प्रत्यक्षदर्शी म्हणून मी माझा अनुभव सांगतो की आग विझवताना अतिशय जास्त प्रमाणात पाणी वाया गेलेलं आहे आणि या कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग द्यायची खूप गरज वाटते, एवढंच मला बोलावं वाटते.
साधारणतः रात्री 2-2:30 वाजतापासून हे घटना घडलेली आहे आणि फायर, मला तर इथं त्या फायर ब्रिगेडच्या गाड्यांचं आणि त्याचं नियोजनाचं फार म्हणजे केविलवाना तो असा प्रकार वाटते की ते दिवसभरातून म्हणजे ते आग विझते, इथे येतात, हे विझवतात आणि पाणी आणायला जातात तर 1-1.5 तास येत नाहीत वापस, 2 तास येत नाहीत वापस, डबल ते आग पेटते. ते असं रात्री 2-2:30 वाजतापासून कंटिन्यू चालू आहे आणि त्याच्यामुळेच हा प्रसंग जास्त प्रमाणात हा दिसून आलेला आहे.